मन नदीला आला पूर, लोहारा गावचा संपर्क तुटला, नवीन पुलाचं काम अपूर्णच. संतनगरी शेगावपासून अवघ्या नऊ किलोमीटर अंतरावर असलेल्या लोहारा गावात आज सकाळपासून मन नदीला पूर आल्यामुळे गावचा संपर्क तुटला आहे. नदीवर जुन्या पुलावरून पाणी वाहू लागल्याने संपूर्ण रस्ता ठप्प झाला असून शेकडो वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. त्यामुळे गावातील नागरिकांमध्ये प्रचंड अस्वस्थता पसरली असून शेगावला जाणारे भाविक यात्रेकरू अडकले आहेत. दरवर्षीप्रमाणे या काळात शेगावकडे येणाऱ्या यात्रेकरूंची संख्या मोठ्या प्रमाणात असते. मात्र आज सकाळपासून जुन्या पुलावरून पाणी वाहू लागल्याने शेगावकडे जाणाऱ्या भाविकांना मध्येच थांबावे लागले आहे. अनेक जण प्रवास अपूर्ण ठेवून परत फिरत असल्याचे चित्र दिसून आले आहे. त्यामुळे यात्रेकरूंच्या श्रद्धेला आणि प्रवासाला मोठा अडथळा निर्माण झाला आहे. नवीन पुलाचे काम रखडलेलेच, प्रशासनाचा गंभीर उदासीनपणा. मन नदीवर नवीन पुलाचे काम गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असले तरीही ते अद्यापही अपूर्णच आहे. पावसाळ्यात नेहमीप्रमाणे जुन्या पुलावरून पाणी वाहू लागले की गावाचा मुख्य संपर्क मार्ग बंद होतो. ही समस्या गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. मात्र प्रशासनाने अद्यापही याबाबत ठोस पावले उचललेली नसल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट आहे. गावातील युवा कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी युवा क्रांती न्यूजला सांगितले की प्रशासन वेळेत निर्णय घेत नाही आणि नवीन पुलाचे काम लांबणीवर टाकले जात आहे. त्यामुळे भविष्यात मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या समस्येवर वेळीच उपाययोजना न केल्यास भविष्यात जीवितहानी होण्याचा धोका नाकारता येत नाही. नागरिकांनी प्रशासनाला तातडीने नवीन पुलाचे काम पूर्ण करून मार्ग मोकळा करण्याची मागणी केली आहे. अन्यथा जनआंदोलन छेडण्याचाही इशारा दिला आहे. Yuva Kranti News, Shegaon.